आपल्या सगळ्यांना आयुष्यात बऱ्याचदा लो फिलिंग येत असतं. असं वाटतं की खूप काही स्वप्न होती, खूप काही करून बघायचं होतं, पण समोर ते जमलंच नाही, कधी संधी मिळाली नाही, कधी नशीब बलवत्तर नव्हतं. तर या सगळ्यावर उत्तर देणार असं नाही म्हणता येणार, पण एक अतिशय सुरेख कादंबरी नुकतीच वाचनात आली. जो जे वांछिल असं तिचं नाव आहे आणि नचिकेत क्षिरे या मित्रानं माझ्या ती लिहिलेली आहे. कादंबरी अतिशय सुरेख आहे. अनिकेत जोशी हा या कादंबरीचा नायक आहे, प्रोटोगॉनिस्ट आहे आणि त्याच्या आयुष्यातली मेन ट्रॅजेडी म्हणजे त्याचा नुकताच डिव्होर्स झाला आहे आणि तो सिंगल पॅरेंट आहे आणि मुलाचा ताबा त्याच्याकडे आहे. सो ते एक मोठं चॅलेंज आहे आणि ते ओव्हरकम करून त्याला त्याची बाकी स्वप्न पूर्ण करायची आहेत. त्याला स्वतःला त्या पुस्तकातही एक कादंबरी लिहायची आहे. तर हा सगळा त्याचा प्रवास आणि ही त्याची स्वप्न, तर या सगळ्याची सुंदर वीण या कादंबरीत आहे, जो जे वांछिल याच्यात. आणि कादंबरी खरोखर अनपुट डाऊनेबल आहे. म्हणजे ती एकदा तुम्ही वाचायला सुरुवात केली की खरोखर खाली ठेवत नाही. तर तुम्ही पण अशा कुठल्या लो फिलिंगमधनं जात असाल, असं वाटत असेल की अरे संपलं सगळं, काही करता येणार नाही आता, तर जो जे वांछिल हे निश्चित आवर्जून घेऊन वाचा, रादर ते संग्रही ठेवा असं हे पुस्तक आहे. त्याच्यामुळे हायली रेकमेंडेड आहे, नक्की वाचा जो जे वांछिल.